मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दहा ओळीचे अतिशय सुंदर भाषण घेऊन आले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि माझ्या बालमित्रांनो, मी राजश्री मुंडे आपल्या सर्वांना माझा नमस्कार. आज आपण येथे शिवजयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. त्यानिमित्ताने मी दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही विनंती. महाराष्ट्राचे आदिदैवत राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवरायांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले तर आईचे नाव जिजाबाई होते. जिजाऊंनी शिवरायांना उत्तम संस्कार देत त्यांना सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात शिवबांनी आपल्या मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. परमप्रतापी व प्रगल्भ बुद्धिमान असणाऱ्या शिवबांनी आपल्या मावळ्यांना सोबत घेऊन आपल्या शौर्याने आणि कल्पकतेने स्वराज्य स्थापन केले. आज या कार्याला जवळपास चारशे वर्षे होऊनही महाराजांचे विचार व पराक्रम आपल्याला प्रेरणा देतात. मित्रांनो, आजच्या या युगात खरी गरज आहे शिवरायांचे विचार अंगी बांधण्याची व त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याप्रमाणे कार्य करण्याची. जाता जाता मी एवढंच म्हणेन, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, शिवशाहीची सारी तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे, शिवशाहीची सारी तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे. छत्रपती शिवरायांच्या नावाचा जयघोष करून मी माझे भाषण थांबवते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुम्हाला हे छोटेसे भाषण आवडले असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा. धन्यवाद.